Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ecstatic. Ecstaticचा मराठीत अर्थ उत्साही, हर्षभरीत, हर्षोन्मादी, अत्यानंददायक, खूप आनंदी किंवा हर्षित होत आहे. Ecstaticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was ecstatic about her new job. दुसरा वाक्य आहे, He was ecstatic about the idea. तिसरा वाक्य आहे, The new chief minister was greeted by an ecstatic crowd. चौथा वाक्य आहे, She was absolutely ecstatic when I told her the news.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.